तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रेणावी मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय मित्रांनो. आणि मैदान कसं आहे किंवा आजूबाजूला काय अडचण आहे का हे आपण विचारणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
हे कशा निमित्त मैदान आहे?
हे रेवणसिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त गा बैलगाडी शर्यतीचं मैदानाचं आयोजन केलेलं आहे. पूर्वी सुद्धा नेहमी रेवणसिद्ध यात्रेनिमित्त बैलगाडीचं मैदान नेहमी सातत्यानं चालू होतं, पण मध्यंतरीच्या काळात मैदान बंद पडल्यापासून हे आता पहिल्याच वर्षी मैदान घेतलेलं आहे बंद काळापासून. महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे मैदान आदत बैलात घेतल्यामुळं यात्रा कमिटीच्या कार्यकर्त्यांनी भरपूर या मैदानासाठी त्रास घेतलेला आहे. प्रथम हे वावर रोटर मारून घेतलेला आहे. वावर रोटर मारून घेतल्यानंतर पुन्हा कार्यकर्त्यांनी चार दिवस चार रात्र टँकरने याला पाणी मारलेलं आहे. पाणी मारल्यानंतर पुन्हा त्यांनी आदत बैलाचं मैदान असल्यामुळं वासरांना पळायसाठी फट्या आगळपगळ असाव्या म्हणून साडे तेरा ते चौदा फूट मधलं फटीचं अंतर ठेवलेलं आहे.
चौदा पंधरा फूट असेल.
चौदा ते पंधरा फूट अंतर जवळजवळ ह्या मधल्या फटीचं अंतर आहे, वासरांना त्रास होऊ नये म्हणून. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे अंतर फक्त सहाशे ते साडेसहाशे फूट अंतर ठेवलेलं आहे, त्यामुळे वरा- वासरांना पळायला मैदानात कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये असं केलेलं आहे. आणि पाणी मारून नंतर पुन्हा ह्यावर रोळ फिरवून आता तुम्ही बघताय मैदानाची कंडिशन कशी आहे. आणि चौकडं पाहिजे तेवढा मैदान आयसपैस कुठल्याही वाहन जनावराला इजा होणार नाही ह्याची पूर्ण पोरांनी कार्यकर्त्यांनी काळजी घेतलेली आहे. आणि ह्या मैदानासाठी सर्व यात्रा मंडळाचे कार्यकर्ते व गावातले बैलगाडी शौकीन कार्यकर्त्यांनी पंधरा दिवस अहोरात्र या मैदानासाठी सहकार्य केलेलं आहे. तरी सर्व बैलगाडीवानांनी याचा चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा अशी विनंती आहे.
बरं मित्रांनो बघा, हे मैदान आदतच आहे आणि तारीख किती आहे?
पंचवीस दोन दोन हजार पंचवीस.
बर.
प्रथम क्रमांक एकाहत्तर हजार, द्वितीय एक्कावन्न हजार, तृतीय एकतीस हजार, चतुर्थ एकवीस हजार, पंचम अकरा हजार आणि सहावं सात हजार. आणि या क्वार्टर फायनलसुद्धा आहे. प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय चार, तृतीय तीन, चतुर्थ दोन, पंचम दोन आणि सहावा क्रमांक दोन. आणि त्यासोबत अ, गाडी फायनलला राहणार आहे, त्यासाठी चांदीचे नाणं ड्रायव्हरसाठी देण्यात येते.
बरं. मित्रांनो बघा, क्वार्टर फायनलला जे निकाल म्हणजे कसं होतं, गुलाल महत्वाचा आहे ह्या क्षेत्रात आणि गुलालाला महत्व दिलं इथं. क्वार्टर फायनलला पण बक्षीस ठेवली होती, कारण कसं होतं, क्वार्टर फायनल झाला एक बरं वाटतं, तसं गुलाल झाला एक प्रकारे. क्वार्टरचा होता नाही तर फायनलच होता, गुलाल ही गुलाल असतो. तर अं, काय वैशिष्ट्य काय सांगतात या मैदानाचं? आणि फाटीचं आता अं, जर तुम्ही चेक केलं तर कशी आहे फाटी? काय रेवट्याची म्हणावं लागेल का अं, पूर्ण रेवटा पण नाही कसं?
अगदी पूर्ण रेवटाही नाही आणि फुल कटाण नाही, रेवटा तर मुळीच नाही. वासरांना पळायसारखे अगदी गुलालागत फटी एक नंबर फट्या केलेले आहेत. आणि तुम्ही पाहताय जाता समोर हाताने उकरून जरी बघितलं तरी हाताला मऊ माती लागायसारखे खाली कठीण केलेलं आहे. त्यामुळं आदत वासरांना पळायला अगदी एकदम छान मैदान आहे.
बाजू आजूबाजूला कुठं विहीर वडा नाला काय आहे का?
आजूबाजूला आता बघताय तुम्ही समोर सगळीकडे नजर टाका, कुठेही विहीर वडा नाला वगैरे काही नाही. सर्व कार्यकर्त्यांनी अहोरात्र पंधरा दिवस कष्ट घेऊन या मैदानासाठी भरपूर पोरांनी कष्ट घेतलेला आहे.
त्यामुळे मैदानासाठी कोणतीही इजा होणार नाही आणि मैदान आणखीन चांगलं रोड कडेला घेतलेलं आहे.
बरं, आता ही किती वर्षाची परंपरा आहे हो?
हे सोळावं वर्ष आहे.
सोळा वर्ष, तर चार वर्ष बंद पडली होती.
हा, चार वर्ष बंद पडलं होतं, हे सातत्यानं सोळा वर्ष आहे. पण गेल्या पंधरा मैदानं भरवली. ह्याच्यापेक्षा सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे एवढं आम्ही पारदर्शकतापणा किंवा फाट्या व्यवस्थित करणं ही ते असं आमचं पूर्वी नव्हतं.
बरं, आता लो रोलरलाच किती खर्च केलाय काय?
आता रोलरलाच निक्कळ पोरांनी वीस हजार रुपये दिलेले आहेत आणि आठ पंधरा दिवस पाणी माराय, टँकर रात ना दिवस चालू आहे, रोटर चालू आहे, ट्रॅक्टर चालू आहे, ह्याचं सगळं कष्ट अलग आहे.
बरं, आता अं, काय सांगचाल, नियम वगैरे कसं आहेत काय?
नियम जे शासनाने न- संघटनेने आपण घालून दिलेले आहेत त्या पद्धतीने आहे ते. लॉबी टचला निकाल नाही, अं, आहे निकाल, लॉबी तास पलटीला निकाल नाही.
बर.
असं आदत असल्यामुळे अंतर पण आपण मापात सातशे फूट ठेवलेलं आहे.
आता नोंद नोंद किती ते किती आहे?
नोंद आपली चालूच आहे. आता झालेत आपल्या एक शंभर एक गाड्या नोंद. आता उद्या संध्याकाळपर्यंत आहे, नऊ वाजेपर्यंत, नऊ वाजता लॉट आपण घेणार आहे आदल्या विषयी ऑनलाईन.
बरं, आता लाईव्हला कोण आहे का?
लाईव्हला आपले पवन यादव पित्री लाईव्ह.
पित्रे लाईव्ह. आणि चिट्ट्या काढायला?
चिठ्ठ्या काढायला पण अं, धनाजी तुमच्या आहेत, नाही अजून बघा.
अजून म्हणजे नक्की नाही मित्रांनो, परंतु पी थ्री किंवा माय चॅनलवर निघेल.
हा हा म्हणजे आहेत.
बरं, आता अं, मला सांगा, अं, पुढचं जे अं, तुम्ही हे केलंय म्हणजे पुढं डीपी आहे त्यासाठी काय केलं?
त्यासाठी दादा आपण आपली स्वतःची बैल असल्यामुळे आपण बैल मालकाचा विचार करून पूर्ण असा ढीग केलेला आहे मातीचा, पूर्ण दोन्ही साईडला असून अजून ढीग करून आणखीन दोन ट्रे ट्रेलर सुद्धा लावणार आहे.
हम्म. करायचं आहे. बर.
तेवढंच एक आप- आ, म्हणजे अडचणीचा विषय आहे, तर तो आम्ही करणारच आहे, त्यात काय नाही. त्याच्यासाठी सुद्धा आपण नांगरलेला आहे, बघताय तुम्ही, शंभर दीडशे फूट नांगरून घेतलेला आहे आडवं तास, म्हणजे स्पीड कमी व्हायला.
हम्म. बर. आ- आणि अं, समालोचक मंडळी कोण आहे, झेंडा पंच कोण आहे?
झेंडा पण सलीम मुलाने आपल्याने आसिफ वडगावचा आहे, ते पट्टीला पट्टी वगैरे आहे खाली आपले नियमानुसार.
हम्म.
आणि समालोचक आपले भारत गुरव, सुनील मोरे किंवा अं, प्रताप तात्या.
बरं, आता बाजूला थोडं बाजून रोड गेलाय, म्हणजे कसं तुम्ही ते त्याचं नियोजन कसं लावलं?
पूर्ण बॅरिकेट आहे तीनशे तीनशे फूट आपलं सर्व असं बऱ्यापैकी काय अं, इजा होण्याचा काय त्रास नाही.
हम्म.
फाट्या बघताय तुम्ही, ओके आहे.
बरं, ह्या साईडला काय अडचण आहे इकडं, विहीर वगैरे ना?
कुठे सुद्धा नाही, काय नाही. तुम्हाला सांगण्याचं म्हणजे सुट्टीला खाली आपल्या ते एक विहीर आहे, पण खूप काय एक दोनशे मीटरवर खाली आहे, तर त्याच्या भोवती सुट्टीच्या पाठीमागे पाक, तरी सुद्धा तिथं आम्ही ट्रेलर वगैरे सगळं, म्हणजे अजिबात काही विषय नाही त्याचा.
हम्म. सुट्टीच्या पलीकडे आहे ना ती पण? हम्म.
पुढे काहीच नाही, खबरदारी पूर्ण, पुढे काही सुद्धा नाही, फक्त पाठीमागे तरी.
म्हणजे खबरदारी घेतली म्हणा थोडक्यात. बरं, आता मैदानात काय कसं सांगचाल की कोण शिफ्टी चावा घेईल, कुठं काय आहे?
सर्व शासनाच्या नियमानुसार शेपूट चावा घेतला त्याच्यावर कारवाई करण्यात येणार.
खाली कॅमेरा आहे का?
खाली कॅमेरा आहे, वरती दोन कॅमेरा आहेत, बॅरिगेट आहे, पूर्ण स्टेज आहे, सगळं जे काही शासना नियमानुसार आहे ते.
हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की यात्रेचं मैदान आहे इथं त्याला गालबोट लागलं नाही पाहिजे.
काही सुद्धा नाही. यात्रेच्या मैदानात पूर्ण अ, विशेष आपले अ, विलास पहलवानांना पण इथे इन्व्हाइट केलेला आहे. आले तर एकच नंबर येणार आहेत म्हणलेत आणि त्यामुळे काय विशेष नाही ते, म्हणजे अन्याय वगैरे असे त्यातला म्हणजे विशेष काय नाही.
हम्म. बरं, ब-
तालुका कमिटीला सुद्धा आपण इन्व्हाइट केलेला आहे, ते सुद्धा आहे तिथे पंच आणि परवानगी सुद्धा आहे.
परवानगी आहे मैदानाची?
उद्या तुम्हाला फोटो टाकले जातील ग्रुपला.
बरं, अं, काय बैल मालकांना काय आव्हान कराल?
बैल मालकांना सांगतो, सहाशे साडे ते सातशे फूट पल्ला आहे. रान पाळण्याजोगा आहे, वासरांजोगा आहे, यांच्यासाठीच फक्त केलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा. लवकर मैदान सुरू होणार आणि लवकर बंद होणार आहे.
बरं, आता अं, मैदान किती वाजता सुरू होणार आहे आणि संपवणार किती वाजता?
मैदान सकाळी दहा वाजता चालू होईल.
हा.
पाच साडेपाचला आमचं संध्याकाळी गाड्या असल्यामुळे साडेपाचला आमचा फायनल होईल.
तुमचा म्हणजे कार्यक्रम असतो संध्याकाळी?
हा, संध्याकाळी संध्याकाळी आमलीची गाड्या असतात, साडेपाचला आमचा फायनल उजेडात होईल.
तर त्यांचं म्हणणं आहे की उजेडात फायनल करायचा आणि कसं आहे वासरा येते, त्यामुळं उजेडात फायनल व्हावा अशी सगळ्यांची इच्छा राहते. तर मित्रांनो धन्यवाद आणि नमस्कार. बरं, आता ही खालची जागा संपूर्ण म्हणजे जे अं, गाड्या उभं राहण्याची किती अं, गट बसतील काय?
गाड्या उभा राहतील एका टायमाला दहा ते बारा गट बसू शकतील, असं पूर्ण मोठा स्पेस आहे बा.
दहा बारा गट बसतील.
हो.
चला मित्रांनो, आता मैदानाची फाटी बघू. ही थांबायची जागा बरोबर?
हो.
किती अंतर आहे तरी?
जवळजवळ आपण शंभर फूट नांगरूनच घेतलेला आहे, आडवं दोनशे फूट नांगरलेला आहे आणि पुढे जागा अशी जवळजवळ एक अर्धा किलोमीटर जागा आहे, अशी मोकळीच आहे पुढे, तरी सुद्धा गाड्या थांबण्यासाठी आपण हे नांगरून घेतलेला आहे.
हां. बर, आता आता ही डी पी जी दिसते आता ती पवन चक्की लांबच्या
हो, डीपी भोवती सब सबत आपण आजूबाजून असं म्हणजे हे करणार आहे, चढ करणार आहे मातीचा पूर्ण आणि वरनं ट्रेलर पण लावणार आहे.
चढ करणार आहे का? बरं, पुढं काय विहीर वगैरे काय अडचण?
काय काय नाही, कुठे सुद्धा नाही.